नमस्कार, Pratibha's Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण क्रिस्पी आणि कुरकुरीत कमी तेलकट असा साऊथ स्पेशल डाळ वडा बनवलेला आहे. पाऊस पडत आहे, पावसाचे दिवस आहे आणि भजे तर आपण नेहमीच खातो, म्हटलं चला काहीतरी वेगळं पण चटपटीत असा साऊथ स्पेशल बनवूया डाळ वडा, तोही कुरकुरीत आणि क्रिस्पी. तर चला पाहूया हा डाळ वडा जो आहे तो कसा बनवायचा ते. तर पाहू शकता आता ही जी डाळ आहे ना, मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि छान अशी भिजलेली आहे. तर ही जी डाळ आहे तर ही आपण घेतलेली होती चणा डाळ. आता ही चणा डाळीचा वापर करून आपल्याला डाळवडा बनवायचा आहे आणि ती मी दोन तास भिजत ठेवली होती आणि छान अशी भिजलेली आहे. तर हे बघा, आणि भिजवताना थंडच पाणी वापरायचं म्हणजे तेलकट वडे होत नाहीत. तर आता ही अगोदर धुवून घेऊया. तर चला आता डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. आता साहित्य पहा, तर मी एक लसूण कांडी सोलून घेतलेली आहे. तर आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकून घेऊया. आता इथे हिरव्या मिरच्या आहेत ना, मी जास्त तिखट नाही आहे त्यामुळे नऊ दहा घेतलेल्या आहे. आणि आता याच्यामध्ये आपण काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता हे दळताना मात्र पाणी अजिबात वापर करायचा नाही आहे, कोरडंच दळायचं आहे. आणि दळताना काय करायचं, एकदम बारीक न दळता रवेदार दळायचं आहे. तर दळायच्या अगोदर आपण एक छोटी वाटीभर डाळ जी आहे भिजवलेली अशीच बाजूला काढून ठेवूया, ही नंतर आपल्याला लागणार आहे. तर चला आता हे अगोदर मी रवेदार बारीक करून घेते. तर हे बघा, आता पाण्याचा वापर न करता आता ही जी डाळ आहे ना ती मी बारीक करून घेतलेली आहे आणि अशी रवेदार बारीक केलेली आहे. रवेदार बारीक का करायची, कारण वडा जो आहे तळल्यानंतर छान कुरकुरीत क्रिस्पी होतो आणि कमी तेलकट होतो, तेलकट अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने ही बाकीची जी डाळ आहे ती आपण रवेदार बारीक करून घेऊया, पाणी अजिबात न टाकता. तर हे बघा, सर्व डाळ जी आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण पीठ मळून घेणार आहे. तर चला आता डाळ दळून झाल्यानंतर ना हा बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण टाकूया ही अख्खी आपण जी डाळ ठेवली होती ती पण याच्यात टाकायची आहे, कारण वडे तळताना अख्खी डाळ छान लागते खायला म्हणून. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आपण हळद पावडर, एक चमचा जिरे घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. आता हे सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित अगोदर आपण. हे बघा, तर छान आता हे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेऊ. आता याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण वड्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी. किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा थोडासा रवा वापरू शकता किंवा बेसन पीठ दोन चमचे घालू शकता. आता हे पीठ तयार आहे. तर चला आता वडे कसे बनवायचे ते पाहूया. तर तेल अगोदर गरम होऊन द्यायचे आणि आता गॅस स्लो केला आहे, तेल चांगलं गरम झालं आहे, हे बघा पाहू शकता. आणि हे बघा आता ज्या आकाराचे वडे बनवायचे त्या आकाराचा गोळा घ्या आणि असं हातावर थापून घ्यायचं आहे, जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. अशा पद्धतीने आपण हे वडे जे आहे ना हे बघा हाताच्या पुढच्या पंजांवरती असे थापून घेणार आहे. आणि हे बघा आता हे छान असे तळून घेणार आहे.
आणि तळून घेताना मात्र आता मी तळताना अगोदर आता बनवते म्हणून स्लो गॅस ठेवला आहे, पण तळताना मात्र मीडियम गॅसवर तळा, म्हणजे तेलकट होत नाही आणि व्यवस्थित होतात, आतमध्ये पण व्यवस्थित फ्राय होतात. तर चला आता आपण वडे असे थापून घेऊ आणि तेलात सोडून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचं म्हणजे पीठ जे आहे हाताला चिटकत नाही, काही नाही. तर हे बघा अशा पद्धतीने हातावरती थापून घेऊया आणि आपण तेलात सोडूया तळण्यासाठी. आता एका वेळेला ना या कढईमध्ये चार वडे झाले होते आणि खायला एकदम छान लागतात, कारण पावसाचे दिवस म्हटलं की काहीतरी चटपटीत लागतं. आता मुलांच्या सुट्ट्यासुद्धा संपत आलेल्या आहे. म्हटलं चला भजे करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया. आता तुम्ही मुंबईला गेले तर मुंबईचा वडापाव फेमस आहे, हा दालवडासुद्धा साऊथ स्पेशल भेटतो आणि खायलाही छान लागतो. अगदी ना तीस रुपयात दोनच वडे येतात, पण आपण जर घरी बनवले तर भरपूर खाऊ शकतो आणि चवीलाही खूप छान होतात. तर असे छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. जसं जसं तळत जाणार तसं त्याचा कलरसुद्धा छान असा लालसर होत जातो आणि मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तर चला हे वडे जे आहेत आपण छान असे तळून घेऊ व्यवस्थित. तर हे बघा पाहू शकता चांगले असे कुरकुरीत आपण हे तळून घेऊ. कलर पाहू शकता चेंज होत चाललेला आहे, चांगलं लालसर आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घेऊया. तर आता पाहू शकतात आपले वडे जे आहे ना छान असे तळून झालेले आहे. कलर तर चेंज झालेलाच आहे, पण वरतून टेक्स्चर पहा की छान कुरकुरीत झालेला आहे. आणि तळताना मी मीडियम गॅसवर तळलेला आहे, जेणेकरून आतमध्ये पीठ कच्चं राहता कामा नये. आता हे फ्राय झालेले जे वडे आहेत ना ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर छानपैकी हे मस्त फ्राय झालेले आहेत. तर चला आता वडे जे आहेत मी काढून घेऊया. आता कोणाकोणाला असे दाल वडे खायला आवडतात कमेंट करून नक्की सांगा, आणि कोणी कोणी खाल्लेले आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि नसेल खाल्ले ते एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे बघा छान आता हे आपण काढून घेऊया. आणि हे बघा पाहू शकता मस्त दिसतंय आणि खायलाही तेवढे छान क्रिस्पी कुरकुरीत लागतात. एकदा बनवून तर पहा. तर चला अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व वडे मी काय केलेले आहे बनवून घेतलेले आहे आणि तळून घेतलेले आहे. तर हे बघा आणि ना हे वडे जे आहेत थंड जरी झाले ना त्याची चव एकदम छान लागते. तर हे बघा मस्त आता हे झालेले आहेत, तर मी काढून घेते. आता जर तुम्हाला कांदा भजे, कुरकुरीत किंवा गोल भजे, बटाटा भजे, पालक भजे, वेगवेगळ्या प्रकारचे भजे खायचे असेल तर हे सर्व भज्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर हे बघा दालवडे जे आहे ते मी फ्राय करून घेतलेले आहे, बाकीचे करायचे राहिलेले आहे. आणि दालवड्यासोबत खाण्यासाठी मी फुटाण्याची चटणी बनवली होती, तीही खूप सुंदर झाली होती. आता याचा व्हिडिओ मला शूट करता नाही आला, पण एकदा म्हणजे कधी बनवला फुटाण्याची चटणी त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की शेअर करेल. तर हे बघा पाहू शकता मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत दालवडे झालेले आहेत. तर तुम्ही या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. पाहू शकता क्रिस्पी कुरकुरीत तर झाले, पण तेलकट तर अजिबात नाही आहे, छान असे झालेले आहे आणि पाहूनच समजत असेल किती सुंदर असे दालवडे झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.